आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डी टी शिर्के यांनी भोगावती महाविद्यालय परिसरामध्ये अपघाती मृत्यू पावलेली महाविद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी प्रज्ञा कांबळे हिच्या मृत्यूची सखोल चौकशी करण्यासाठी शिवाजी विद्यापीठाच्या कल्याण विभागातील तरतुदीनुसार आज तातडीने समिती नियुक्त केली आहे. तसेच भोगावती महाविद्यालयामध्ये प्रत्यक्ष येऊन सर्व बाबींची वस्तुनिहाय चौकशी करणार आहे, अशी ग्वाही कुलगुरू डी टी शिर्के यांनी शिष्टमंडळास दिली. अशी माहिती आंबेडकरी समाज पक्ष संघटना जनआंदोलनाच्या वतीने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पश्चिम Maharashtra अध्यक्षा रुपाताई वायदंडे यांनी दिली. शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू व विद्यापीठ प्रशासन यांना आंबेडकरी समाज पक्ष संघटना जनआंदोलनाच्या वतीने निमंत्रक व Republican Party of India Athawale गटाचे राज्य संघटक प्राध्यापक शहाजी कांबळे यांच्या नेतृत्वाखाली व्यापक शिष्टमंडळ भेटले. निवेदनातील मुद्द्यांवर चर्चा करताना भोगावती महाविद्यालयामध्ये दिनांक पंचवीस जुलै रोजी झालेल्या भीषण आणि दुर्दैवी अपघातात महाविद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी प्रज्ञा कांबळे हिचा दुर्दैवी मृत्यू झाला. महाविद्यालयातील गलथान कारभार, शिस्तीचा अभाव आणि विशाखा समितीची कृतिशील व प्रभावी अंमलबजावणी नसल्याने तसेच निर्भया पथकाच्या दुर्लक्षितपणामुळे हा अपघात झाल्याचा आरोप रिपब्लिकन नेत्या रुपाताई वायदंडे यांनी कुलगुरू यांच्यावर केला. तसेच इतक्या गंभीर घटनेनंतरही अद्याप विद्यापीठ प्रशासनाने भोगावती महाविद्यालयास भेट न देणे ही बाब अत्यंत दुर्दैवी असल्याचा संतापही रुपाताई वायदंडे यांनी व्यक्त केला. शिवाजी विद्यापीठ अंतर्गत येणाऱ्या दोनशे सत्त्याण्णव महाविद्यालयांमध्ये विशाखा समिती कार्यान्वित आहे की नाही याची तातडीने तपासणी करून त्याचा अहवाल अवगत करावा, अशी मागणीही यावेळी रुपाताई वायदंडे यांनी केली. यावेळी कुलगुरूंनी आजच्या आज प्राध्यापक डॉक्टर ढमकले यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती नियुक्त करत असून विशाखा समितीचा अहवाल तातडीने मागवू व अहवालाची वाट पाहण्यापेक्षा प्रत्यक्ष महाविद्यालयामध्ये जाऊन वस्तुनिष्ठ पद्धतीने चौकशी करू, असे यावेळी जाहीर केले. कुमारी प्रज्ञा कांबळे हिचे पुनर्वसन व्हावे म्हणून शिवाजी विद्यापीठाने जाणीवपूर्वक पावले उचलली पाहिजेत, असे शिष्टमंडळाने प्रशासनाला सुनावले. या शिष्टमंडळामध्ये बंडखोर सेना पक्षाचे अध्यक्ष शिवाजीराव आवळे, आंबेडकरी विचारवंत प्रशांत चांदणे, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम Maharashtra अध्यक्ष नंदकुमार गोंधळी, लोकजन शक्ती पक्षाचे Balasaheb Bhosale, Republican Party of India Gavai गटाचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग कांबळे कुरकुलीकर, ज्येष्ठ विचारवंत Anant Mandkulikar, Republican Party of India आठवलेचे जिल्हा उपाध्यक्ष संजय जिरगे, जिल्हा सचिव सतीश माळगे, ज्येष्ठ मातंग नेते दावीद भोरे, रिपब्लिकन आंबेडकरचे शहराध्यक्ष अमर तांदळे, युवा नेते संदीप सागावकर, रिपब्लिकन गवईचे जिल्हा उपाध्यक्ष सागर कांबळे इस्पुर्लीकर, प्राध्यापक धतुरे, प्राध्यापक वाकरेकर, प्राध्यापक राक्षसे, रुपेश आठवले, बटू भामटेकर, मलिक चिकदुळ, अभिषेक भंडारे, शिवराज आवळे, भालचंद्र दबडे, विकास बुरुंगले, भिकाजी महेकर यांच्यासह मोठ्या संख्येने विविध पक्ष संघटनातील पदाधिकारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निश्चितपणे त्या मुलांना दुसरी फेरी मारताना सर भीती वाटली असती. आणि या समित्या ज्या फक्त कागदावर आहेत, प्रॅक्टिकली नाहीत, त्याचा प्रचंड मोठा फटका या मागासवर्गीय युवतीला बसलेला आहे. अगदी म्हणजे सायन्स शाखेचा अभ्यासक्रमातली होती. एक खूप चांगलं व्यक्तिमत्व घडलं असतं जे समाजाने आज मुकलेलं आहे समाज त्याला. त्यामुळं ज्या आक्षेपासह आम्ही इथं आलोय तर ह्या घटनेचा एक कारण तेही असू शकतं. आज आमची अशीही मागणी आहे, म्हणजे आमचे नेते सांगतीलच, पण विशाखा समितीतलं भोगावती या महाविद्यालयातलं जे स्थान आहे, कामकाजाची पद्धत, त्यांचा अहवाल, त्याचीही थोडी वरिष्ठ म्हणून आपल्याकडून चौकशी.
ही एकच मुलगी नसून अजून तीन मुली मुली होत्या, पण त्या तीन मुलांना देखील जीव गमवावा.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.